हॅलो गाईज, आता आपण कसं दिसतंय ते सांगा. आणि गाईज ऊन कसं घ्यायचं असं सांगा बरं. असं हे बघा, हे माझे आजोबा हे ऊन बघा कशी घेतात, डायरेक्ट झोपलेत. हे आता आपलं बांधकाम चालू आहे गाईज इथपर्यंत. गाईज आता आपण पुण्याहून डायरेक्ट आता गावाकडे आलोय. काय सांगा तुम्हाला, अर्जंट यावं लागलं, तुम्हाला दाखवलं नाही. आता घ्या समजून, अर्जंट यावं लागलं गाईज. तब्येत पण लई खराब आहे. आज कशी झोपलेत आजोबा, कारण आज आहे ना साहित्य घ्यायला जायचं गाईज बांधकामाचं आम्हाला. हे आमचं फार्म हाऊस आहे गाईज, म्हणजे इकडं हे शेत आहे, शेतात हे घर बांधायचं चालू आहे. पहिल्यांदा हे होतं आणि मेन घर खाली आहे गावात. ही शाळा बघा आमच्या ह्याच्या समोरच आहे. आणि आपली राणी कशी आहे राणी गाईज तुम्हाला दाखवणार. ना कसं दिसतंय ते सांगा गाईज. आहे ना क्वालिटी आणि चॉकलेट. हे बघा माझी आजी चावत नाही म्हणते हो. हा आणि काय खाते काय माहिती, तुरीच्या शेंगा. आणि ते बघा माझ्या आजोबा उन्हातच पडलेत. काय करावं गाईज, लय बेकार आहे. आता आम्हाला जायचंय तालुक्याला काहीतरी आणायला, म्हणजे घराचं सामान आणायला. त्या आजोबा इथं झोपलेत, पप्पा खाली गेलेत. मी इकडं रस्ता आहे आणि मला इथं असं गाडीवर थांबवलंय. हे बघा आपली राणी.
अरे तिथं काय तिथं तंबाखू.
गाईज या तुम्ही पण खायला आता शेंगा.
होत मग तेल.
हॅलो गाईज, हे बघा आमच्याकडे काय चालू आहे, पाणी मारायचं चालू आहे भिंतीवर. लाईट नाही गाईज, मोटर काय आता लाईट नसल्यामुळं काय आता हे होणार नाही. मी पण आता पाणीच मारतो. हे बघा लाईट नसल्यामुळं आता बांधकाम तर हे करू शकत नाही आपण. आता पाणी मारायचं गपचूप, नाहीतर पाणी नाही मारल्यावर हिथून हिथून आता आपल्याला मारतील. बेकार काम आहे गाईज. घे पाणी आणि टाक भिंतीवर. चला गाईज आता आपण चाललोय सगळे हे आणायला. हे पप्पा, हे आजोबा, मी पण आता बसणार. आता कसं दिसतोय सांगा तुम्ही गाईज. आता आम्ही जाणार खिडक्या आणायला, तुम्हाला दाखवतो सगळं. हे आता रस्ता.
तालु तालुक्यावर हे बघा तालुका, हे केज आहे गाईज. आता आम्ही जाणार खिडक्या दरवाजे फिरवाजे सगळं तसलं घेणार. आता आम्ही दाखवणार तुम्हाला कसल्या खिडकीत कसल्या दरवाजे घेणार आहे म्हणून हे सगळं घेणार मी आणि तुम्हाला दाखवतो. विलोड घेऊ नका तुम्ही, फक्त चॅनलला सबस्क्राईब लाईक कमेंट हे चालू ठेवा. दाखवता अशक्तपणा पण आहे गाईज, मला सलाईन पण लावल्यात. आता काय करणार, तरी मला घरचे घेऊन जातात. ही एक आणि ही एक चौकट, मग एक एक नाही, ही दोन घ्यायच्यात आणि ही एक घ्यायची. मग आता आमचा इंजिनियर येतोय, इंजिनियर आल्याच्या नंतर आम्ही आता सगळं घेणार, मग तुम्हाला दाखवतो बांधकाम. हे पप्पा आपले, पप्पाला आवडत नाही आपण ब्लॉक काढलेले, पण काय करावं, होत नाही आपल्या त्यांना. आणि आमचा इंजिनियर आला ना, इंजिनियर म्हणतो झोल आहे, झोल कुठेतरी चालू आहे त्याचा. आल्याच्या नंतर हे होणार चांगले का नाही चौकट गाईच. मग तुम्ही ह्याच्या सांग कमेंटमध्ये चौकट कशी आहे, कारण ही फुल ह्याच्या पुढे राहणार नाही का, सगळ्यात पुढे राहणार.
चौकटीच्या
आणि ही चौकट आतमधल्या रुमाला लागणार.
पाठीमागे.
सध्या एवढंच, नंतर ते नंतर बघू. एवढ्यासाठी सांगा आलो होतो. आणि खिडक्या पण घ्यायच्या तुम्हाला दाखवू.
इकडे.
आता आम्ही हे बघितलंय काय ते म्हणते. आता आम्ही खिडकीकडे चाललोय. आता खिडकी साईड दुसऱ्या जाऊ काय ते दुसऱ्या दुकानात जायचंय. मग आता बघू आपण. आता पप्पा गाडी काढतील, मग आता जाणार आम्ही. मग खिडकी बघणार, मग खिडकीचं माप म्हणजे आयतच भेटायला पाहिजे, कारण माप देऊन परत बनवून घ्यायला टाईम नाही. बघणार मग दाखवतो. आता आपण आलोय तेव्हा खिडक्या बघायला लागले, अशा घ्यायच्यात खिडक्या आपल्याला काही घेऊन आता जायचं घरी. मग घरी गेल्यानंतर मग दाखवतो तुम्हाला सगळं. सध्या इथं सगळं आता मेजरमेंट करून आता सगळं घ्यायचं आहे गाईज, सगळं दाखवतो तुम्हाला गाईज. आता आम्ही हे वाहन केलंय, आता ह्याच्यामध्ये सगळं आता ते नेणार दरवाजा खिडकी आणि सगळं हे करणार आहे. दाखव आता पूर्ण आता कंटाळा आलाय गाईज, किती हे काम करणार काय करणार दाखवतो तुम्हाला नंतर. ह्या हे वाहन आहे, हे आपला तालुका आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि हे मी तुमचा लाडका Tejas Waghmare. जाऊ आपण गाई, दाखवतो तुम्हाला रूट बीट.
तुला की मी थोडा मागत
गाईज आता आम्ही चाललोय खिडक्या आणायला.
टाइम नसतंय ना.
हे बघा.
हॅलो गाईज, हा आता आम्ही जेवण करायला आलोय. भूक इतकी लागली ना मला, काय सांगावं तुम्हाला. आता आम्ही सगळे आलोय, पप्पा, आजोबा, आम्ही आता आलोय आहोत हॉटेलमध्ये. बघू आपण आणि हे करू खाऊ. आलोय आमचं आता आता जेवण करणार, तुम्हाला नंतर दाखवतो. आता आपलं जेवण झालंय, आता आपण जाणार घरी. पप्पा, हे आजोबा, आता आपण जाणार घरी. घरी म्हणजे आपल्या गावातल्या घरी, आपल्या फार्म हाऊसमधले. फार्म हाऊस म्हणजे ते शेतातलं घर आहे. आता आम्ही म्हणजे ते शेड होतं, आम्ही फक्त ते शेतात काही कामाला आलं मग आम्ही तिथं राहायचो. म्हणून आता तिथं बाबा म्हणले तिथं मोठं घरच बांधायचं, मग आम्ही त्याच्या कामासाठी आम्ही इथं आलोय. मग ते झाल्यावर तुम्हाला दाखवतो आता ते घर. घर दाखवतो म्हणजे तुम्हाला सकाळी दाखवलेच पाणी मारताना, पण तरी दाखवतो तुम्हाला. आपली राणी दाखवतो. हॅलो गाईज, आता आपण घरी आलो. हे बघ आपली राणी. घरी आलो, गाडी चालवत चालू म्हणून तुम्हाला काही रस्ता काही दाखवला नाही. आता घरी जाणार. आता आजचा दिवसाचा ब्लॉग इथंच संपलाय गाईज. तर आज खूप कंटाळलोय, दोन सलाईन लावले तितकं आजारी पण होतो गाईज. आता काय करावं, खूप डोक्याला हे झालंय, म्हणजे <clears throat> काही सांगताच येत नाही. म्हणजे आज दिवसभर काम होतं तर ठीकच होतं, पण दुसरं पण होतं काय पण. सांगा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye guys.